तर मित्रांनो, आपला पूर्ण एक राऊंड मारून झाला आहे आता. आता तर कारण डायरेक्ट आपण रनिंगला आलो आलो आणि डायरेक्ट नॉनस्टॉप रनिंग. बघूया काय होते. तर आपण आता चाललो आहे मित्रांनो डबल बार आणि सिंगल बार मारायला. त्यात डिप्स, उठा बशा पाचशे, दोरी उड्या पाचशे, सगळे आपल्याला आता मारायचे. एक एक राऊंड मारून प्रत्येक गोष्ट मारायची. तर आता सिंगल बारकडे जाऊ. सिंगल बार, डबल सिंगल बारवर शंभर ते पाचशेपर्यंत पुलअप्स मारायचे आणि त्यानंतर डिप्स. तर आपला सिंगल बार, डबल बार मारून झालेला आहे मित्रांनो. तर आता आपण इथं आलो आहे उलटी सायकल, झोपून सायकल, उलटी उलटी आणि कासव टाईप मांडी हलवायची. तर आता पटाकीशन करूया सूर्यास्तापर्यंत. त्यानंतर जरा थोडंसं ध्यानस्थ बसूया. त्यानंतर आपला आजचा वर्कआउट झाला. तर आपला वर्कआउट करून झाला आहे. तर आज जरा थोडासा उशीर झाला, तर डायरेक्ट सव्वा सात झाले. तर आता आपण जाऊया घरी फटाक दिशेने. तर आंघोळ बिंघोळ करूया, मस्त की तयार होऊया. तर आता तळ जायला भरपूर गर्दी होत चालली. चला. हे पळा, हर पळा की. तर आपल्या मागे बाकीचे पण पुढे.
फुल पसीना बहा के छोड के. तर मित्रांनो, पायाला आला एक क्रॅम्प, तेव्हा चालता पण येणे खतरनाक. काय आता रनिंग करता करता अचानक पाय वाकडा पडला तेव्हा.
मला ना इकडून तिकडून यायचं अडूस.
तर मित्रांनो, आपण आत्ताच घरी आलो.
अगं आता त्या आधी कुरकुऱ्याचा पुडा खाल्लाय, तिथं बिस्किट खाल्ली ती या बिस्किट हा
घरी आलो तर लय कंटाळा आला.
ह्याच्या पोटात.